चला महिलांच्या कलेतून भारताच्या विविधतेतून नटलेला एकमताचा जागर करूया. आमदार महेंद्र थोरवे फाऊंडेशन व शिवसेना महिला आघाडी खोपोली शहर आयोजित नारी वैभव भारत दर्शन विविधतेतून नटलेला एकमतेचा उत्सव महिलांच्या कलेतून भारत दर्शन. या सहभागात घेणाऱ्या महाराष्ट्र कोकणी, कोली, लावणी, आदिवासी व धनगर नृत्य, लोकनृत्य तसेच गुजरात, राजस्थान, आसाम, गोवा, केरळ, पंजाब, बंगाल, बिहार, काश्मीरी, कर्नाटक राज्यातील सांस्कृतिक कला आज आमदार महेंद्र थोरवे फाऊंडेशन व शिवसेना महिला आघाडी खोपोली शहर यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमाच्या ठिकाणी सतरा ग्रुपच्या स्पर्धकांनी भाग घेत आज आपली कला जी आहे सादर करण्यात आली व कार्यक्रमासाठी आकर्षित मराठी चित्रपट अभिनेत्री भार्गवी चिरमुले व सर्व शिवसैनिक व पदाधिकारी मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी उपस्थित होते व खोपोली खालापूर तालुक्यातील महिलांनी मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलं व हा कार्यक्रम खूप छान पद्धतीने महिला शिवसेना आघाडीने खोपोली शहर यांनी यशस्वीरित्या प्रिया जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीरित्या सर्व महिलांनी मेहनत घेत दोन दिवस मेहनत घेऊन आज हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडलं व कार्यक्रमात प्रथम द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक पंधरा हजार, प्रथम क्रमांक तो द्वितीय क्रमांक अकरा हजार रोख व तृतीय क्रमांक पारितोषिक सात हजार अशा तीन प्राइजेस ग्रुपसाठी तीन नंबरला आहे ठेवण्यात आल्या होता व प्रत्यक्ष सहभागी ग्रुपसाठी पाच हजार रोख रक्कम देण्यात आली व तसंच महिलांसाठी लकी ड्रॉ व स्टॉप गेम्स व वीसहून अधिक साड्यांचं बक्षीस या ठिकाणी देण्यात आलं. याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूजने.
की त्यांचा जो महिला वर्ग आहे त्यांच्या खोपोली शहरातला, हा त्यांच्या पाठीमागे खूप खंबीरपणे उभा आहे. याचं तुम्हाला आज उदाहरण आणि मिळालंही असेल, कारण ज्या प्रमाणात बायका आज आल्या होत्या त्यांची कला सादर करण्यासाठी, वय, त्याच्यानंतर त्या मराठी आहे, अमराठी आहे, ते सगळं विसरून त्या फक्त देशातली एकता दाखवण्याच्या ना मार्गाने आणि कलेच्या निमित्ताने महेंद्रदादांसाठी आणि मला असं वाटतं त्यांची कला सादर करण्यासाठी एवढे अथक प्रयत्न घेऊन आला, हेच महेंद्रदादांचं कौतुक आहे. आणि ते मला असं वाटतं त्यांचा जो लोकाग्रह आहे आणि लोक आपण आपण लोकजन त्यांनी त्यांच्या पाठीमागे उभा केला, हे तुम्हाला त्याच्यावरूनच दिसत असेल.
अं, एकंदरीत काय सांग
गाव आहे किंवा हे शहर आहे, हे उपनगर आहे, मला असं वाटतं सोशल मीडियाने अख्खा भारत, अख्खं जग एकत्र जोडलंय. त्यामुळे आता काही लहान मोठं राहिलेलं नाही. माझं फक्त एकच म्हणणं आहे, तुम्ही जर त्याला गाव म्हणत असाल तर मला असं वाटतं हे असं एक गाव आहे जे आधुनिक आहे आणि त्याचबरोबरीने त्यांची त्यांची परंपरा देखील टिकवली आहे. कारण आज आपण परं पारंपरिक नृत्य बघताना सुद्धा आपल्याला दिसतं की इथे आदिवासी आणि ठाकर नृत्य आपल्याला दिसतं. त्यामुळे मला असं वाटतं की हे आपल्या खोपोलीचं यश आहे.
एकंदरीत जे काही परफॉर्मन्स
शब्दात सांगेन त्या एनर्जीला सलाम, कारण इथे येऊन डान्स करणं सोपं नाहीये. त्यांनी ती धमक दाखवली आहे आणि त्यांच्यामधला उत्साह हा वाखाणण्याजोगा आहे.
धन्यवाद.